काल चौदा एप्रिल आणि चिमूर शहरामध्ये रात्रीच्या सुमारास साधारणतः आठ नऊच्या सुमारास दोन नाबालिक बालिकेवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना जी आहे ती चिमूर शहरामध्ये घडलेली आहे. आपण जर पाहिलं तर काल चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिकडे तिकडे रॅल्या चालू होत्या, अशातच चिमूर शहरामध्ये ही अतिशय भयंकर घटना घडल्यामुळे संपूर्ण नागरिकांचा जो रोष होता तो संपूर्ण तो पोली पोलीस स्टेशनवर तो रोष आला. आपण पाहू शकता याच ठिकाणी नाही का याच ठिकाणी टायरची जाळपोळ केलेली आणि साधारणतः पाचशे ते हजार नागरिक च्या सगळ्या जमावाने चिमूरच्या पोलीस स्टेशनला घेराव घेतला. महत्त्वाचं म्हणजे आपण जर एकंदरीत पाहिलं तर चिमूरला एक एक महिन्यापूर्वी साधारणतः संभाजी महाराजाबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केली होती आणि त्यामुळे हिंदू मुस्लिम असा वाद पेटला म्हणण्यास हरकत नाही की चिमूर बंद पाडला होता. चिमूर बंद पडून त्याचा निषेध नोंदवला गेला. अशामध्येच आज ही घटना घडली. ही अतिशय घटना दुर्दैवी आहे. आपण जर काल एकंदरीत बघितलं तर चिमूर पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचा स्टाफ होता आणि शे पाचशे साधारणतः नागरिकांचा जमाव होता आणि नागरिकांच्या जमावाने चिमूर पोलीस स्टेशनला घेरल्यामुळे आरोपींना आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत, आरोपींना फाशी झाली पाहिजे किंवा आरोपींना आमच्या ताब्यात द्या खऱ्या अर्थानं अशी मागणी होत होती. परंतु पोलिसांनी जमावाच्या कंट्रोल जमावाला कंट्रोल करण्यामध्ये यश प्राप्त झालं नव्हतं. त्याच्यामुळे नाईलाजस्त चिमूर पोलिसांकडून आणि इतर पोलिसांकडून जमावांना काल जे आहे ती या आपण त्याच ठिकाणावरून लाठीचार्ज करत या ठिकाणपर्यंत सगळ्या नागरिकांना बाहेर बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर हाच तो जो गेट आहे तो हाच गेट लावण्यात आला. परंतु काही कार्यकर्ते किंवा काही पुढारी समोर आले आणि तुम्ही जमावांना लाठीचार्ज केला कसा किंवा कुणाच्या आदेशानं केला ही जी मागणी रेटून धरली आणि परत संपूर्ण तणावाची परिस्थिती निर्माण झाली. भिसी पोलीस स्टेशन असेल, नागभीड पोलीस स्टेशन असेल, शेगाव पोलीस स्टेशन असेल, अशा इतर पोलीस स्टेशनच्या टीम या ठिकाणी पोहोचल्या. त्यानंतर आपण जर पाहिलं चिमूर पोलीस स्टेशन ठाणेदार बाकल साहेब हे जमावामध्ये, तुम्ही जर माझ्या बाजूच्या विंडोमध्ये जर पाहिलं तर ठाणेदार साहेब स्वतः जमावामध्ये घुसून जमाव शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु पोलिसां पोलिसांनी लाठीचार्ज केल्यामुळे पोलिसांवर जमावाचा खूप रोष निर्माण झाला आणि त्या बदल्यात नागरिकांनी चिमूर पोलीस स्टेशनवर दगडफेक दगडफेक करत चिमूर पोलीस स्टेशनच्या काचा सुद्धा फोडल्या आहेत. त्यानंतर संपूर्ण चिमूर शहरामध्ये तर तणावाची परिस्थिती निर्माण झाली. तर आरोपीचं घर जा जाळाची हे सुद्धा जमावाने प्रयत्न केले आहेत, परंतु चिमूर पोलिसांना त्या घराला वाचवण्यात यश आलं. चिमूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक फुलेकर साहेब आणि ताडीकोडे साहेब यांना जमावाच्या आपला आरोपीच्या घराकडे त्यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला. आणि अशी एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर चार वाजेपर्यंत पहाटेला रात्री दहा वाजतापासून तर चार वाजेपर्यंत पोलीस आणि नागरिकाचा संघर्ष आपल्याला जो आहे तो पाहायला मिळाला. चिमूर चंद्रपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सुद्धा या ठिकाणी पोहोचले, अपर पोलीस अधीक्षक सुद्धा या ठिकाणी पोहोचले आणि संपूर्ण अशी टीम विविध पथके, दंग नियंत्रण पथक असे असे विविध पथके या ठिकाणी पोहोचले आणि तणाव जो आहे, जमावांना जो आहे कंट्रोल करण्यात पोलिसांना यश आलं. आपण जर सध्याची परिस्थिती जर आपण एकंदरीत बघितली, सध्या संपूर्ण चिमूर पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये किंवा चिमूर शहरामध्ये शांतता आहे. सध्या कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून चिमूर शहरामध्ये ठिकठिकाणी पोलिसांच्या तुकड्या टीम तैनात करण्यात आल्या आहे, परंतु सध्या शांतता आहे. परंतु आरोपीला आता किती वेळात किंवा कधी आरोपीला न्यायालयात घेऊन जाणार आहेत याची मात्र कल्पना नाही. आरोपीला फाशी झाली पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे याच्यासाठी अजूनही जिकडून तिकडून जो आहे आपण जर पाहिलं जिकडे तिकडे जी आहे ती अशी चर्चा होताना दिसत आहे. आता एक महिन्यापूर्वी संभाजी महाराजाबद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकली तर चिमूर बंद झाला होता. जर हा इतका मोठा जर नाबालिकेवर जर लैंगिक अत्याचार होत असेल तर आता चिमूर शहरामध्ये कुठली परिस्थिती निर्माण होईल हे सांगता येणार नाही. मात्र सध्या आता पोलीस कुठली भूमिका घेणार हे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. एकंदरीत या परिस्थितीवर जर पाहिलं तर चिमूर शहरामध्ये महिन्या महिन्याला दोन दोन महिन्याला असे विविध मोठे मोठे प्रकरण होत आहे. या सगळ्या प्रकरणावर नियंत्रण आणणं खऱ्या अर्थानं तर गरजेचं आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरे सह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.